अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपीतांची वडिलांवर म्हणजे आदरणीय जे काही गोपीचंद पडळकर बोलले ते आम्हालाही मान्य नाही मुख्यमंत्र्यांनी मान्य नाही पण त्याची गोपीचंद पडळकरांना ही काही भाषा महाराष्ट्राच्या काय तर खरं म्हणजे मानवीय संस्कृती बसत नाही समज दिले पण ते कारण काढून जयंत पाटील बचाव नावाची जी सभा होती त्या सभेचं नाव होतं जयंत पाटील बचाव कारण ते अगदी सायडिंगलाच गेले होते त्या निमित्ताने पुन्हा लायमलेट मध्ये आले असं काही लायमलेट मध्ये येता येत नाही ते तर स्वराज्यसभा निवडणुकीत दिसेल पण जयंत पाटील बचाव नावाची सभा झाली ते गोपीचंद पडळकर तो काय बोलायला बाजूला आणि देवेंद्र फडणवीस हा मग त्यांना आका काय म्हणताय तर काय म्हणताय बायको काय काढताय आम्ही हा प्रकार चालू देणार आणि म्हणून आम्ही एक तारखेला इशारा नावाची एक सभा करतोय किंवा तुम्ही पण नीट बोला आम्ही पण गेले दीड दोन वर्ष सातत्याने तुमच्या समोर मी कंट शोष कोण मांडतो आहे की राज्यातल्या वीस प्रमुख नेत्याने बसून राजकीय संस्कृती भयंकर घसरलेली आहे यावर विचार विमर्श केला पाहिजे आणि डूज अँड डोन्स करावे न करावे लिहून काढायला पाहिजे कोणालाच त्याची पडलेली नाही परिणामी कोणी काही बोलतोय आणि त्यामुळे जर जयंत पाटील आणि त्यांचे साथीदार आमच्यावर बोलणार असतील आमच्या नेत्यावर बोलणार असतील देवेंद्रजी मोदीजी आमच्या नेतृत्वाबद्दल आम्ही का काहीही ऐकून घेणार नाही लोकशाहीत तुम्हाला बोलायचा अधिकार आहे लोकशाहीत आम्हालाही बोलायचा अधिकार आहे तुम्ही बोलायचं बंद करा बोलायचं बंद करा जा। आज जयंत पाटलांनी ट्विट केलं ते असं म्हणाले कुठे ती साडेतीनशे कोटी महसूल मंत्री असले काढा ना आम्ही अस्वस्थ होत नाही आम्हाला माहितीये की काही नाहीच आहे तर ज्या साडेतीनशे कोटीच्या जमिनीचा विषय आतापर्यंत दहा वेळा काढून झाला आणि दहा वेळा हे सिद्ध झालं की याच्यामध्ये काही नाही काढा पण मग तुम्ही का ऑनलाइन लॉटरीच्या विषयामध्ये नाव न घेतले तुमचंही नाव नाही घेतलं एक अर्थमंत्री ऑनलाईन लॉटरी एक ठाणे जिल्ह्यातला लोक आमदार परमारची डायरी हा एक आमदार एका पक्षाचा नेता त्याच नवी मुंबईतलं मार्केट कमिटी असंच म्हटलं मी आता मी टोप्या फेकल्या तुमच्या डोक्यावर का बसल्या तुम्ही काही काळजी तसे तुम्ही नाही नाही आहात काळजी कशाला करता मी करतो काळजी सकाळी दहा वाजता झालं पाटला अस्वस्थ झालो का सगळे कार्यक्रम सुरू आहेत नाहीच आहे ना बोंगल्याला त्यामुळे काचेच्या घरात राहणाऱ्यांनी काचेच्या घरामध्ये बसून कुलूप लावून दुसऱ्यावर दगड मारू नये आम्ही गोपीचंदला जे सांगायचं दे सांगितलेलं आहे पण तुम्ही जर तुमची पिलावळ शांत करणार नसाल तर आम्ही काही आता स्वस्त लोक मारतील आम्हाला ते काही बोलतात तुम्ही काही कसं बोलत नाही त्यामुळे लोक दबाव आमच्यावर आहे की तुम्ही काहीतरी रिॲक्ट म्हणून आम्ही रिॲक्ट म्हणा संपायचं आहे ना जयन पाटलांनी डिक्लेअर करावं की ह्या पुढे या, या जिल्ह्यात तरी किमान अशा प्रकारचा कुठलाही विषय होणार नाही आम्ही एकतर्क समोर रद्द करतो हौस नाही आम्हाला वेळ ज्या उतू नाही पैसे उतू नाही चाललेले आहेत एक तारखेची डिक्लेअर करावं यापुढे असं होणार नाही गोपीचंद पडळकरांनी जे राजीनामा बोललं त्याच्याबद्दल काय प्रकाराने आम्ही कॉम्पन्सेट करणार आहोत हे तुम्हाला एक तारखेला दिसत कारण आमचं नेतृत्व तेवढं खंबीर आहे गोपीचंद पडळकरांनी काय करायचं करा हा विषय संपेल बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या नाही